नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. शिंदेंवरती आरोप करत या बड्या नेत्याने राजीनामा देऊन तुमचं पद हे तुमच्याकडेच ठेवा, मला तुमच्या पदाची गरज नाही असं म्हणत आपला राजीनामा सादर करून शिंदेंवर आरोप केल्याने आता एकच शिंदे गटात खळबळ उडालेली दिसत आहे. त्यामुळे आता शिंदेंकडून पक्षाबाहेर जाण्याच्या ज्या काही वार्ता अनेक नेते करत होते त्यास बळ मिळाले असून अनेक नेते आता शिंदे गट सोडून जात आहेत. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर तुम्ही ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये मी ठाकरे समर्थक जय शिवसेना लिहायला विसरू नका. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. सोलापूर जिल्ह्यात शिंदेंना गेल्या काही दिवसांपूर्वी चाळीस पदाधिकारी हे सोडून गेल्यानंतर आता हा दुसरा महत्त्वाचा झटका बसलेला दिसत आहे. सोलापूर नंतर आता या जिल्ह्यामध्ये असे अनेक जुने बडे नेते जे शिंदेंसोबत गुवाहाटीला सुद्धा होते, असे अनेक नेते हे पक्षाबाहेर जाणार असल्याची महत्त्वाची माहिती आहे. त्यातच या त्यांच्यासोबतच्या जुन्या आणि विश्वासू सहकार्याने त्यांच्यावरच रा- आरोप करत राजीनामा दिला आणि शिंदेंना सुनावलं की माझ्याकडे जे सहसंपर्क प्रमुख पद आहे ते तुमच्याकडेच ठेवा, मला या बिनकामी पदाची गरज नाही असं म्हणत शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख असलेले बाजीराव दराडे यांनी शिंदेंवर आरोप करत आपल्या पक्षाचा व पदाचा राजीनामा दिला. तसेच त्यांनी सांगितलं की खासदार सदाशिव लोखंडे यांचाच मी समर्थक असून मला पक्षाची तुमच्या गरज नाही, त्यामुळे हे जे बिनकामाचं पद आहे आणि ज्या पदासाठी कोणी विचारत नाही असं पद मला शिंदे तुमचं नको असं म्हणत त्यांनी आपला राजीनामा दिला. काही दिवसापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या गटात ठाकरे गटातून आलेल्या एका नेत्याची न विचारता त्यांना पक्षप्रवेश दिला व जो पक्षप्रवेशाचा घोळ सर्व महाराष्ट्रासमोर आला, त्यामुळे आता त्या पक्षप्रवेशावरून शिंदे गटातच मोठा असा गोंधळ निर्माण झाला होता. त्यातच आता संपर्क प्रमुखाने राजीनामा दिल्याने शिंदे गटाला तगडा झटका बसलेला दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात शिंदेंकडून असे अनेक नेते जे नाराज आहेत परंतु काही कारणामुळे तिकडे गेले होते, असे अनेक नेते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही निवडणुकाच्या अगोदर सगळीकडून जाणार असं दिसतं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पक्ष आणि चिन्ह जर शिंदेंकडून ठाकरेंकडे जाणार यात तर काही शंका नाही, परंतु त्या अगोदर सुद्धा असे अनेक बडे पक्षप्रवेश शिंदे गटातून इतर पक्षात होतील यात काही शंका नाही. त्यामुळे हे दराडे जे संपर्क प्रमुख होते त्यांनी गेल्यानंतर त्यांच्यासोबत हजारो असे कार्यकर्ते त्यांनी नेले. त्यामुळे आता पुढील काळात दराडे हे मातोश्रीच्या संपर्कात असून शिर्डी लोकसभा संपर्काचे जे संपर्क प्रमुख ठाकरे गटाचे आहेत त्यांच्याशी त्यांची जी काही मीटिंग होणार असल्याचं सुद्धा समजतं. त्यामुळे पुढील काळात ते आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित मातोश्रीवर पक्षप्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळत आहे. परंतु ठाकरेंनी अजून या पक्षप्रवेशास दुजोरा दिला नसल्याची महत्त्वाची माहितीसुद्धा आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटातून असे अनेक नेते पुढील काळात पक्ष सोडतील का व उद्धव ठाकरे यांना पक्षचिन्ह मिळेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.